अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ठाम राहायला शिका. एक वेळेस निर्णय चुकला तरी चालेल, पण कधीच माघार घेऊ नका. परिस्थिती कितीही विरुद्ध जरी असली तरीही त्याच्याशी सामना करण्याचा ठामपणे निर्णय घ्या आणि जो त्याच्या निर्णयावर ठाम राहतो त्याची साथ कोणी देतो अगर न देव, पण त्याची साथ आम्ही नक्कीच देतो. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात की सैतानाने तुम्हाला संदेश उघडण्यापासून रोखले जरी असेल तरी घाबरून संदेशापासून दूर जाऊ नका. हा संदेश संपूर्ण ऐकलात तर तुमच्या सर्व काही दिशेतून ते नकारात्मक निघून जाईल आणि तुम्हाला तुमचे सर्व काही सुख आनंद प्राप्त होतील. सैतानाने तुम्हाला कितीही त्रास देण्याचे ठरवले तरी तो देऊ शकत नाही. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण देव तुम्हाला संदेशातून काही अशा गोष्टी सांगत आहे जे तुमच्या जीवनावश्यक आहेत आणि त्या तुम्ही ऐकल्यात तर तुम्ही तुमच्या जीवनात खूप पुढे जाल. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आणि तुमची स्वामी भक्ती अजून दृढ करण्यासाठी आहे. तुमचा स्वामीवरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडल्या जातील आणि ते उघडणारे फक्त देव आणि देवच आहेत. स्वामी म्हणतात, तू माझा लाडका बाळ आहेस. माझ्या संरक्षण कवच नेहमीच तुझ्या सोबत असेल. माझे डोळे नेहमी तुझ्या संपूर्ण कुटुंबावर लक्ष ठेवून आहेत. तू ते सर्व काही कर जे तुला हवे आहे, पण कुणाचेही मन दुखावू नकोस. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तू पुढे जावास, तू ती प्रगती साध्य करावी म्हणून मी तुला आशीर्वादित करत आहे. काही गोष्टी तुमच्यासोबत उघडल्या जातील आणि काही गोष्टी बंद दरवाजामागे असतील, पण ते सर्व काही साहस करा. पण बंद दरवाजामागे काय आहे ते जास्त उघडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते योग्य वेळेवर देव तुमच्या पुढे देतील.
मी तुमच्या आनंदासाठी कार्य करत आहे. तुम्हाला जे काही आनंदासह हवे आहे ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे. काळजी करू नका. काळजी करत असाल तर आताच तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी तुमचे देव तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्या एवढा भाग्यवान कुणीही नाही. भाग्य उलटवण्याची ताकद माझ्यात आहे. त्याच्या विरुद्ध काहीही करू शकणारा जगात कोणीही नाही. सिंहासनाचा नाश करणाऱ्याला मी धुळीत मिसळतो आणि धुळीत पडलेल्याला सिंहासनावर बसवितो, कारण ती माझी ताकद आहे, ती माझी क्षमता आहे, कारण मी समर्थ आहे. तुमचे सर्व काही त्रास, द्वेष, राग, मत्सर आणि सर्व काही चिंता जाळून टाकण्यासाठी मी आलो आहे. ज्या क्षणाला तुम्ही माझ्यावर अधिक विश्वास ठेवाल तेव्हा तुम्हाला त्या दिशेने चालण्याचे सामर्थ्य दिले जाईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश चुकवू नकोस. देव म्हणतात, तुम्ही किती चांगले देता इतके चांगले तुम्हाला मिळते का? प्रत्येकाचा एकच परमेश्वर आहे. मागे वळून पाहणे थांबवा. आपण त्या मार्गाने जात नाही आणि तिथे काहीही नाही. जेव्हा तुम्ही हे ठरवता की मागे जायचे नाही तर पुढे पावले टाकत पुढे जायचे आहे, तेव्हा मी प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहे. मागे वळून पाहू नका, कारण कधीकधी तुम्हाला ते खास खडगे दिसतील आणि तुम्ही काढलेला कठीण काळही दिसेल ज्यात तुम्ही आनंदी नसाल. मग तो आनंदी वेळ नाही तर आठवण्यात काय व्यर्थ वेळ घालवण्याचा. जर तुम्ही प्रयत्न केलात तर तुमचा वेळही व्यर्थ जाईल. म्हणूनच पुढे पहा, पुढे तुमच्या आनंदी आनंद आहे. खूप काही चांगल्या गोष्टी मी तुम्हाला देणार आहे. मग पुढेच पाहत राहा, पुढे चालत राहा. आपले डोके वर ठेवा आणि ते सर्व काही पहा जे मी तुम्हाला देत आहे, कारण तुमच्या आयुष्यात आता पुढील काही काळात तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी मी आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला तयार आहे असे टाईप करा, कारण आता तुमच्या दिशेने ते सर्व काही चमत्कार आशीर्वाद येत आहे. सर्व कर्तव्यापैकी सर्वात मोठे कर्तव्य म्हणजे भगवंताचे स्मरण होय. जर तुम्ही माझे स्मरण करत असाल तर मी प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत असेल. सकाळी पहिली गोष्ट म्हणजे त्याचे चिंतन करणे आणि त्याच्या सेवेसाठी आपण आपले जीवन कसे देऊ शकतो याचा विचार करणे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करता तेव्हा तुमच्यासाठी काही अद्भुत चमत्कार घडू लागतात. त्या अनपेक्षित घटनाही घडू लागतात ज्यामुळे तुमचे जीवन अधिक आनंदाने भरल्या जाते.
तुमची वेळ येत आहे. हे तुमच्यासाठी घडणार आहे. ज्या क्षणी तुम्हाला वाईट वाटले त्या क्षणी मी तुम्हाला क्षमा केली आहे आणि क्षमा मागितली तेव्हा माफ केले आहे. हीच वेळ आहे, तुम्ही स्वतःला माफ करा आणि दोन पावले पुढे टाका. विश्वासाने जेव्हा तुम्ही पावले पुढे टाकाल तेव्हा तुमची प्रार्थना स्वीकार झाली आहे, करण्यात आली आहे हे तुमच्या लक्षात येईल. बाळांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा प्रार्थना करता, देवाकडे जे काही मागता ते सर्व काही मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार आहेत. म्हणूनच तुम्हाला सांगत असतो, विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगले बदलण्यासाठी पहा, कारण ते बदल घडत आहेत जे तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन घेऊन येत आहे. देवाच्या कार्याला उशीर होत नाही. मागे वळून पाहणे थांबवा. आपण त्या मार्गाने जात नाही आणि जिथे काहीही नाही आपले डोके वर ठेवा. आशेने पुढे पहा, कारण सर्व काही आशीर्वाद, उपचार आणि चमत्कार तुमच्या पुढील मार्गात आहेत. पुढे आहात, तुमच्या मागे नाहीत. जर हे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर गेलेल्या काळाला विसरून जा आणि त्याहीपेक्षा दुप्पट देणाऱ्या काळाला आकर्षित करा, कारण ते सर्व काही तुमच्या मार्गात असेल जे तुम्हाला सुख, सुविधांनी आणि आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देवाकडून येत आहेत. पुढील तीन दिवसात तुमची चिंता संपवण्यात येत आहे. देव म्हणतात, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा तुझ्यासाठी काहीतरी अद्भुत चमत्कार घडणार आहे. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर मान्य करा आणि शांत राहा, बिनधास्त जगा, कारण देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहे. मग कसली घाई, कसल्याही गुंतागुंतीच्या प्रश्नांमध्ये राहू नका आणि देवावर संपूर्ण विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देतील असे नाही, पण तुम्हाला त्या ठिकाणी नेतील ज्या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. आता तुम्ही देवावर विश्वास ठेवून माझ्या देवाचे कार्य महान लिहिले आहे तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी जे घडवत आहे, जे करत आहे ते महान आहे आणि त्यामुळे तुमचे जीवनही महान बनत आहे. हा संदेश तुम्ही पाहिल्यास तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल आणि तुमची प्रतीक्षा संपेल. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन घडवल्या जात आहे जे इतर कुणासोबत आजपर्यंत घडलेले नाही. तुम्ही ते सकारात्मक आकर्षित करत आहात.
रोज रडून काही काळ तुम्ही काढला आहे. खूप काही वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष आणि खूप काही वादविवादातून तुम्ही निघाला आहात. मला तुमची सर्व काही परिस्थिती माहीत आहे, पण हे सर्व घडत असतानाही माझे आशीर्वाद तुम्ही स्वीकार केले आहेत. त्या काळातही तुम्ही मजबूत, धैर्यवान आणि साहसी होतात, कारण तुम्ही ते सर्व काही अनुभव करून आज पुढे आला आहात. तुम्ही देवावर विश्वास ठेवून पुढे पावले टाकले आहेत, म्हणून तुम्ही आज आनंदी आहात आणि असेच आनंदी अधिक राहणार आहात. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकला आहे तर तुमच्यावर देवाची निरंतर कृपादृष्टी राहील आणि देव तुम्हाला हसतमुखाने सांगू इच्छितात की हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्या जीवनात सतत ते सर्व काही सूर्यप्रकाशासारखे लख करणारे आशीर्वाद प्राप्त होतात, कारण सूर्यावर कोणीही जाऊ शकला नाही आणि जाऊ शकणार नाही. तो दैदिप्यमान प्रकाश आहे. त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात तो प्रकाश येईल आणि तुझे जीवन उजळून निघेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर माझा हा संदेश ऐकत असशील तर विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष केंद्रित कर. मी तुझ्या सर्व काही बाजू पाहत आहे आणि तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तुला कुठेही चुकीचे ठरवणारे लोक तुझे शत्रू आहेत, मला माहीत आहे. त्यांचा सामना करत तू आजपर्यंत आला आहेस, म्हणूनच त्यांनी तुला अंधारात ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते निष्फळ झाले आहेत. आता तुला माझा प्रकाश प्राप्त होऊन तू नामस्मरणाने ते सर्व काही प्राप्त करशील. नामस्मरण करत राहा, निश्चिंत राहा. तुम्ही माझ्या हातात सुरक्षित आहात. उद्या तुम्ही पुनरुज्जीवित व्हाल. तयार असल्यास मी तयार आहे असे टाईप करा. या व्हिडिओला लाईक करा. हा विश्वाचा एक मजबूत संदेश आहे जो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. तुमचा धीर वाढावा, तुमचा संयम वाढावा. तुम्ही जे काही हाती कार्य घेतले आहे त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही उघडला आहे तेव्हाच ते आशीर्वाद तुम्हाला प्राप्त आहेत. भगवंताने तुमच्यासाठी ते द्वार उघडले आहे ज्यातून येणारे प्रेम, आशीर्वाद, उपचार आणि प्रगती ही फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आहे. याचा वर्षाव करणारे देव स्वतः ते सर्व काही घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. विश्वासाने ते स्वीकार करा, आनंदी राहा, कारण देव तुमच्या समस्याचे निराकरण करून तुम्हाला आनंदित ठेवू इच्छितात. जर तुम्ही प्रगतीवर विश्वास ठेवत असाल तर होय देवा, मला प्रगती हवी आहे असे टाईप करा. तुमच्या प्रगतीत तुमची इच्छा असेल तर तुम्ही अधिक प्रगती करू शकता.
होय, तुम्हाला ते मार्गही दिसू लागतात, कारण देवाकडूनच ते मार्ग दाखवले जातात. तुम्ही देवाच्या शक्तीवर अफाट अनंत विश्वास करत असाल तर आत्ताच माझ्या देवाचे कार्य अनंत आहे असे टाईप करा. सर्व शक्तिमान स्वामी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करत आहेत. या संदेशातून ज्यांनी कुणी जे काही आशीर्वाद निवडले आहेत, स्वतःसाठी घेतले आहेत, ते देवाचे प्रिय आणि सौभाग्यशाली बाळ आहेत, कारण त्यांना ते मिळणार आहेत आणि लवकरच तुमच्या जीवनात सुखद वेळ तुम्ही अनुभव कराल. स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.